उत्तर प्रदेशात चार नव्या वंदे भारतचा लोकार्पण सोहळा, याने होणार मोठ्या प्रमाणात नागरिकांना फायदा. सिंधुदुर्गात नगर परिषद नगरपालिकेच्या निवडणुकीची तयारी जोरदार सुरू. नितेश राणेंविरुद्ध सर्वपक्षीय एकत्रित येणार अशी माहिती. ग्रामपंचायत स्तरावर मतदान याद्या लागत नाहीत, भाजप हमखास चोरी करण्याच्या विचारात, काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूरांनी केला आरोप. एशियाटिक सोसायटीची आजची निवडणूक लांबणीवर, मतदार याद्या अद्ययावत झाल्यानंतरच निवडणुकीचा निर्णय. गणपतीपुळे इथं समुद्रामध्ये तरुण बुडाला, दोघांना वाचवण्यात मिळालं यश, रुग्णालयामध्ये उपचार सुरू. प्रफुल्ल दिनेश त्रिमुखी असं मृत तरुणाचं नाव. अमेरिकेच्या व्हिसा संदर्भामध्ये मार्गदर्शक सूचना जारी, अर्जदाराच्या आरोग्याचा विचार करावा असं आवाहन. मधुमेह, लठ्ठपणा असणाऱ्यांना अमेरिकेची दारं बंद होण्याची त्यामुळे शक्यता. गोंदियामध्ये मविआ एकत्रित निवडणूक लढणार, काँग्रेसचे नेते गोपालदास अग्रवाल यांनी दिली माहिती. लवकरच याबाबत अधिकृत घोषणाही जाहीर होणार. साताऱ्यामध्ये घुसलेत बांगलादेशी, किरीट सोमय्या यांनी घेतली जिल्हाधिकाऱ्यांची भेट. साताऱ्यामध्ये घुसलेल्या बांगलादेशींना हकला, भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांची मागणी. ट्रम्पच्या इमारतीखालीच नमाज पठण, न्यूयॉर्कमध्ये रस्ते अडवून नमाज पठण. ममदानीच्या विजयानंतर अमेरिकेमध्ये मुसलमान एकत्रीकरण वाढल्याचं समोर. कागदावर छत्रपती संभाजीनगर आणि फलकावर औरंगाबाद. धुळे नगावारी परिसरमधल्या दिशादर्शक फलकावर औरंगाबादचं त्वरित दुरुस्तीच्या मागणीसाठी संभाजी ब्रिगेडचं आंदोलन. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.